गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार दोन दिवसीय अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. शिवाजी शिक्षण संस्थेद्वारा आयोजित कार्यक्रमात त्यांना सर्वप्रथम आणि पहिला पुरस्काराने त्यांना सन्मानित केल्यानंतर आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी शरद पवार थेट कुरड येथील बच्चू कडू यांच्या निवासस्थानी गेलेले आहेत. त्या ठिकाणी दोघांमध्ये चर्चा होऊन त्यानंतर ते परतवाडा येथे दाखल होणार आहे. किनले मिल येथील कामगारांच्या निवेदन स्वीकारून त्यांच्या काय नेमक्या समस्या आहेत त्याही समजून घेणार आहेत. त्यानंतर अमरावती जिल्ह्यात सर्वाधिक कृषी उत्पन्न बाजार समितीत अचलपूर कृषी उत्पन्न बाजार बाजार समितीला त्यांची भेट राहणार आहे. या ठिकाणी बाजार समितीचे सर्व संचालक त्यांच्या स्वागतासाठी आहेत. त्यानंतर शरद पवार त्यांचे जुने कार्यकर्ते आणि स-, खंदे कार्यकर्ते म्हणून स्वर्गीय विजय काळे यांच्या निवासस्थानी ते भेट देणार आहेत. त्यानंतर शंकर पापडकर यांच्या वझ्झर आश्रमालाही ते भेट देणार असून त्यानंतर उपाटखेडा येथील एका प्रकल्पालाही ते उपस्थित राहणार असून त्यानंतर रवाना होणार आहेत. गेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत यापूर्वी शरद पवार यांना दोन हजार बारा मध्ये बोलवण्यात आले होते, मात्र काही राजकीय घडामोडी झाल्या होत्या, त्यानंतर ते येऊ शकले नाहीत. आता पुन्हा कमीत कमी चौदा वर्षानंतर शरद पवार या ठिकाणी येणार आहेत. दोन हजार बारा मध्ये विजू काळे यांच्या घरी शरद पवार येणार होते, तशी तयारी काळे कुटुंबियांकडून करण्यात आली होती आणि बाजार समितीतही त्याच पद्धतीने तयारी करण्यात आली होती. अजय पाटील यांच्या घरी त्यांच्या भोजनाची व्यवस्था झाली होती, मात्र केंद्रात झालेल्या राजकीय घडामोडीनंतर त्यांचा दौरा रद्द झाला होता. दा-, तो दौरा रद्द झाल्यानंतर शरद पवार पुन्हा आता दोन हजार तेवीस मध्ये या ठिकाणी, अ, अचलपूरमध्ये आणि परतवाडा शहरात दाखल होत आहेत. यापूर्वी ते खासदारांची निवडणूक असताना नवनीत राणाच्या प्रचारासाठी परेड ग्राउंड येथे आले होते. त्यानंतर शरद पवार आता दोन हजार तेवीस मध्ये पुनश्च या तालुक्यात दाखल होत आहे.
चला.
सल्लू भाई, पीछे आ जाओ, बाकी के लोग इधर जगह दो ना, सबको मिलना होता ना, आ जाओ ना इधर.
स्वतःची ओळख दाखवून द्या.
झाला येऊन जायचं मागे. मागे या ना, ज्याचं झाला त्यांना.
निघून आहे, बाजूला व्हा. बाजूला येऊन जा.
सेनेवाल्याला भेटू दे, सेनेवाल्याला.
या बाजूला व्हा. ए, तू बाजूला हो. ओम भाऊ, आपले स्वतःचं नाव सांगा.
सेनेचे तालुका.
चला.
घ्या लवकर. थोडं पत्रकार हद्दाने थोडसे घ्या.
चला.
हे सगळे बेवारस मुलं आहेत बाबा. द्या द्या. कर्मचारी घेऊन घ्या, बाकी दुसरे लोक घ्या. तहसील हा येतो ना मी. तहसीलदार साहेब घ्या तुम्ही, एस डी ओ साहेब घ्या, जाधव सर समाज कल्याण अधिकारी, मोठे अधिकारी समाज कल्याण हे त्यांचं संस्थेत द्या. तहसीलदार साहेब, पंडित महाराज भागवतचे मोठे आहेत. हो येतो ना मी, घ्या बा.
इकडनं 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 हे बघ इथं.
पाय आले पाहिजे ना. अरे गुड्डू काय करून झालं समोर.
तुम्ही या बाबा.
बाबा
बाबा.
मोबाईल मागू, मोबाईल मोबाईल
मोबाईल
तुम्ही राहिले. जोरदार टाळ्या वाजवा. अभी बदल से सर जुदा हुआ ही नहीं हमारा. ते दाखवते ते.
नाही नाही नाही.
हा, नाही तुम्ही काळजी नका करू, ते दाखवतो दाखव. चला लवकर, वेळ होऊन जाईल. या पुढं.
हे लोक सारखा मागे सारखा थोडं.
काय पाहताय तेच नाही समजत.
साहेब कुठे? देशमुख साहेब, तुम्ही साहेबांसोबत.
नील.
हा आलो ना. आमच्या आम्हा- आमच्या साहेबांचे पण जोरदार झाले. बाबा म्हणतो.
मागे मागे मागे.
मागे मोबाईल एक मिनिट, मोबाईल एक मिनिट मागे.
कॅमेरा.
या पुढं घ्या ना मीडिया, पुढं पुढं आहे.
चला मागे मागे मागे. मोबाईल मागे ना यार, मागे.
पहा पहा लवकर गाडी.
हेमंत भाऊ असे नाही. हा हा दोन मिनिटं हेमंत.
बोलाव ना.
ताई समोर आहे थोडं. असे ना
अरे बाबा साहेब घ्या ना, आपण गेलं मीडियाला बी मीडियाची व्यवस्था केलेली आहे,
नारायण भाऊ, हे सरपंच आहे,
सर्व व्यवस्था. या बा
सरपंच सर.
घ्या ना बाबा, या साहेब, या साहेब, हमको झोपडे. हा घ्या रे गुड्डू, घे ना, मला बोलायला बुरा बोला. गाडी आहे पण खाली बसून द्या सगळे. गांधारी लवकर या, लवकर वेळ मला एकूण घे ना बाबू रे. अरे काय फ्लोर कर सर, घबरावून गेले तुम्ही. तिकून आणा ना, तिकून आण मला, इकून ये, आणा तिकून. अरे आमच्या मुलांना येऊ दे. जाधव सर, जाधव सर वेळे टाकली होती, दोन्ही जोड्यांनी अंधळा एमपीएससीची परीक्षा दिली, ते तुमच्या बाजूने उभे आहे, तिच्या डोक्यावर हात ठेवा. समोर ये, ये गांधारी इकडे.
आम्हाला पेपरसाठी फोटोच लागतील ना तुमचं मीडियात चाललं का सगळं इथं? काय राजू बोलायला लावतो.
सगळं अनिल देशमुख. गांधारी लता मंगेशकर पुरस्कार घेतला, ते म्हणे माझ्या पाच भावंडांना आणतो, आशा भोसले नाही ते गेली नाही. चल कर सुरू.
नमस्कार.
दोन्ही डोळ्यांनी अंधळी पंढरपूरला टाकून दिली होती.
नमस्कार, माझं नाव गांधारी शंकर बाबा पाकोळकर. मी तुमच्या समोर ऐ मेरे ऐ मेरे वतन के लोगो गाणं सादर करणार आहे.
पानी तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी, संगीन पे धर कर माता, सो गए अमर बलिदानी.
वा, सुंदर टाळ्या वाजवा.
जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली. थे धन्य जवान वो अपनी, थी धन्य वो उनकी जवानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. कोई सिख कोई जात मराठा, कोई सिख कोई जात मराठा, कोई गुरखा कोई मद्रासी, कोई गुरखा कोई मद्रासी, सरहद पर मरने वाला,
क्या बात.
सरहद पर मरने वाला, हर वीर भारतवासी, जो वो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के दस दस को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के. जब अंत समय आया तो, जब अंत समय आया तो कह गए कि अब मरते हैं, खुश रहना देश के प्यारो, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं. क्या लोग थे वो दीवाने.
ठीक, काही संगीत नाही, आंधळी आहे दोन्ही डोळ्यांनी साहेब शंभर टक्के. आणि पेमा खांडू अरुणाचलच्या मुख्यमंत्र्यांनी इथून तिला घेऊन गेले. पवार बाबा, मी आज तुम्हाला साहेब म्हणणार नाही, तुमच्या वयाबरोबर आहे, मी चाळीसचा जन्म मी जाण्यात आहे. आमची एकच विनंती आहे की अठरा वर्षानंतर हे मुलं कुठे जातील. सात मिनिटात संपवतो, पण तुमच्या जीवनातला सगळ्यात मोठा कार्यक्रम आहे साहेब. मी इथे तीस वर्षात कोणाचा कार्यक्रम घेत नाही, फक्त तुमचे जे चेले आहेत रडतात तुमच्यासाठी. हर्ष आपले अनिल देशमुख साहेब, फक्त पाच मिनिटं घेतो साहेब, त्यानंतर आहे. साहेबाची तासीर काय आहे? मी विनंती करेल, महाराष्ट्र नागपूरहून कधी संपात लोकांना गाड्या पाठवा, पैसे द्यायचे येत नाहीत. अपराजित झालेले आहेत महाराष्ट्र टाइम्सचे, सकाळचे भारंबे साहेब आलेले आहेत, पुण्यनगरीचे कुलकर्णी आलेले आहेत, दुबे साहेब येत आहेत तुमच्या भेटीसाठी. हा चमत्कार आहे आणि हा चमत्कार कशावर आहे, फक्त पाच मिनिटं मी घेईल, जास्ती देणार साहेब. आता सगळे मीडियाही विचारतात मला का भाई पवार साहेबामध्ये अशी काय तासीर आहे, तर त्यांना तासीर म्हटलं तुम्ही सगळे पहा त्यांचे डोळे, शरीराला नका पाहू, फक्त डोळे पहा. लहानपणच्या मुलाचे डोळे आहे, त्या डोळ्यावर एक शेर सुनवतो का यांच्यामध्ये काय ताकद आहे. ये नजर की नैरंगिया न पूछ, ये नजर की नैरंगिया न पूछ, ये नजर हकीकत में वो नजर है, अरे जो उठे तो बिजली पना मागे, झुके तो आलम तबाह कर. त्यांनी जर नजर अशी केली तर इकडला हवा जाते सगळे राजकारणाचा, इकडे केली तर म्हणते लंबे सुंजा. आणि शेवटी हार नाही मानून झाले. उन्होंने क्या बोले है, मैं कैसी डाल दूं तलवार आगे दुश्मन के, मैं कैसी डाल दूं तलवार आगे दुश्मन के, सर मेरा बदन से अभी जुदा हुआ ही नहीं.
वा वा वा, क्या बात है.
म्हणून तुमचा सर जुदा होगा नाही. अनिल देशमुखांना विनंती करतो, तर सात मिनिटं म्हटलं तर तीन मिनिटं घेतले, दोन मिनिटं तुम्ही घ्या आणि तीन मिनिटं दोन मिनिटं बोला आमचं.
इथे आज शंकर बाबाच्या या आश्रमामध्ये, त्यांच्या या झोपडीमध्ये आदरणीय शरद पवार साहेबांनी भेट दिली. आमच्याबरोबर हर्षवर्धन देशमुख सुद्धा माजी मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व सन्माननीय अनेक वृत्तपत्राचे सन्माननीय संपादक ते सुद्धा उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना माहित आहे की शंकर बाबा यांचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही अनाथ मुलगा मुलगी कुठे बेवारस सापडली तर तिला इथे घेऊन यायचं, तिचं पालन पोषण करायचं, इथे त्यांना शिक्षण द्यायचं आणि जेव्हा मोठे होतात तेव्हा त्यांचं व्यवस्थित भव्य आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचं लग्न आटपून त्यांना त्यांचं जे पुढचं जीवन कशा पद्धतीने सुखमय होईल या पद्धतीनं बाबा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करतायत. मी बाबा येतानाच पवार साहेबांनी सांगितलं की जेव्हा आपण विवाह सोहळा आपण करतो त्यावेळेस आपल्याच अमरावतीचे कलेक्टर किंवा तिथले कमिशनर स्वतः कन्यादान करतात. कोणी कलेक्टर कन्यादान करतो तर कमी पोलीस कमिशनर त्या निमित्तानं मुलाचे वडील म्हणून त्या निमित्तानं तिथे उभा राहतो. आणि अशा पद्धतीनं आपण अनेक भव्य असे लग्न सोहळे या इथल्या मुला आणि मुलींचे या ठिकाणी पार पाडलेत आणि त्यांचा संसार सुखी करण्यामध्ये आपण ज्या पद्धतीनं मोलाचं योगदान या कामामध्ये दिलं याची सर्व समाजाने त्या निमित्तानं याची नोंद घेतलेली आहे आणि म्हणूनच आपल्याला मानणारा मोठा वर्ग या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आज पवार साहेबांना विनंती केल्यानंतर ते त्यांनी लगेच होकार दिला आणि ते इथे आलेत, त्याबद्दल तुम्ही तर काही बोलत नाही, आपल्या वतीने मी त्यांचं इथे स्वागत करतो.
पाचच मिनिटं सगळे मीडिया आतुरतेने आणि वझ्झर मॉडेलबद्दल महत्वाचं आहे. चाळीस वर्षापासून आमची संघर्ष आहे, मीडियाच फक्त सोबत आहे बाबा. आणि यासाठी आपणाला विनंती करेल का आपण योग्य मार्गदर्शन करावं. आणि मी तुम्हाला रडवत नाही, ही अठ्ठावीस वर्षाची मुलगी नोकरीवर होती साहेब, आणि आज ती नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये आठ महिन्यापासून सिरियस बिमार आहे. अनिल देशमुख मदत करतात, आम्ही कोणाची घेतही नाही. ही मेडिकल कॉलेजमध्ये आहे आणि तिला मुंबईला जर आपण मोठ्यात मोठी दवाई द्याल एवढंच विनंती करतो, एकच दान मागतो. आणि आपण मीडिया आपल्या शब्दाला हे फाटल्या कपड्याकडे आले आहे. दुनिया ये समझती है मैं सुल्तान मुकद्दर हूँ, अच्छा हुआ लोगों ने मेरा घर नहीं देखा. पवार साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. जोड्याने टाळ्या वाजवा.
गेली अनेक वर्ष मूकबधिरांच्या क्षेत्रामध्ये शंकर बाबा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं काम चालू आहे याची माहिती अनिल देशमुख आणि बाकीच्या सहकाऱ्यांच्याकडून माझ्या कानावर आली. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये आज असताना घाई गर्दीत का होईना या संस्थेला भेट द्यायचं आम्ही ठरवलं आणि इथे आल्याच्या नंतर इथं आलो नसतो तर कदाचित चूक झाली असती, काही विसरले असतो, याची प्रचिती मला आली. काही गोष्टी कुणाच्या हातात नसतात. कुणाला दृष्टी कमी आहे, कुणाला ऐकायला कमी होतं, कुणाला शारीरिक दुसरं काही अवयवाची कमतरता आहे आणि त्यामुळे जीवन कसं जगायचं हा प्रश्न आहे. पण इथं आल्याच्या नंतर त्यांचा आत्मविश्वास वाढवून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या संबंधीची मोलाची कामगिरी ही शंकरबाबांच्या संस्थेमध्ये गेले अनेक वर्ष होते. या त्यांच्या कामाला मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. तुम्ही हे जे काम करताय या कामाला तोड नाही, या कामाच्या पाठीशी आम्ही सगळेजण कधीही काही कसलंही संकट आलं तर तुम्ही हक्काने आम्हाला सांगू शकता, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
क्या बात है. नागपूरची मीडिया दोन दोन दोन
वझ्झर येथील शंकरबाबा पापळकर यांच्या बा दिव्यांग या केंद्राला आज माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते शरद पवार तसेच माजी मंत्री अनिल देशमुख, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी भेट दिली. आज या ठिकाणी दाखल होताच येथील दिव्यांगांनी शरद पवार यांचे स्वागत केले आणि शरद पवार यांनी शंकर पापळकर यांच्या माध्यमातून दिव्यांगांची संवाद साधत भेटगाठ केली. त्यानंतर पापळकर यांनी शरद पवार यांच्याशी विविध या आश्रमातून कुठले कुठले उपक्रम चालवले जातात यांची माहिती दिली आणि एकाच दिव्यांग मुलीच्या मदतीचीही त्यांनी मागणी केली. यावेळी शरद पवार यांनी मी येथे येऊन खरंच धन्य झालो, नाहीतर काही चुकलं असतं अशा प्रतिक्रिया यावेळी नोंदवल्या. सानू खानसह जितेंद्र रोडे, अध्ययन समाचार लाईव्ह, वझ्झर.